Preview.
आम्हाला कुठल्याही शेतकऱ्याला यांनी विचारत न घेता डायरेक्ट मोजणी, कुठल्याही प्रकारचं सुरुवातीला नोटीस दिली नाही, डायरेक्ट मोजणी. जवळजवळ आमच्या वेळे वाण्याच्या वेळी खंडाळा या गावचं तो ते साठ ते पासष्ट एकर जमीन ह्या भूसंपादनासाठी घेतली. आमची भूसंपादन करू द्या, कुठला प्रकल्प शासनाने राबवू द्या, आम्हाला मान्य आहे. पण ज्या वेळा एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुम्ही एखादा प्रकल्प राबवत असाल त्यावेळेला कुठंतरी शेतकऱ्याला तुम्ही विश्वासात घेतलं पाहिजे ना. आज सांगा, आमची एवढी वण्याची वाडी गाव आहे, समजा वेळ गाव आहे, अल्पसंख्याक लोक आहेत वय, यांना जमिनीशिवाय म्हणजे शेतीशिवाय पर्यायच नाही दुसरा कुठला. अशा लोकांच्या तुम्ही जर भूमी संपादन केलं असलं तर भूमी संपादन करा, पण त्याचा मोबदला तरी योग्य प्रतीने दिला पाहिजे ना. आज तुम्ही मला सांगा, नऊ हजार वेळेला नऊ हजार रुपये गुंठा रेडी रेकनरचा दर, त्याच्यात चौपट नऊ चौक अठ्ठेचाळीस, चाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये त्यांना गुंठ्याचा रेट काढलाय. आणि वाण्याच्या वाडीला बावीस हजार पाचशे गुंठा, याच्या रेडी रेकनरच्या चारपट म्हणजे एक्क्याण्णव ते नव्वद हजार रुपये गुंठा होतो. आता या ठिकाणी हा जो भूमी संपादनचा तुम्ही रेट लावला आहे, ह्या शेतकऱ्या म्हणजे कंप्लीट भूमी होणार, भूमिहीनच होणार आहे शेतकरी, त्यांना जगण्याचा पर्यायच नाही. आता इतर ठिकाणचे प्रकल्प चाललेत त्यांचा विचार करा ना. तालुक्यात तुम्ही एम I D C केली, त्यांना काय रेट देतात, आजूबाजूच्या दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये त्याचे रेट काय चालल्यात, हा कशाचाही रेटचा न विचार करता तुम्ही आमची गळचेपी केली पूर्णपणे. आणि ह्याच्या विरोधात आम्ही उतरतोय तर सातारचे अधिकारी असू द्या नाही ते कुठले अधिकारी असू द्या, आम्हाला कुठलंही समाधानकारक उत्तर देत नाही. आता आमचे शेतकरी सगळे अंगठे बहादूर आहेत, कुणाला त्यातलं काय नॉलेज नाही. एखादा कलेक्टर ऑफिसला गेला, भूमी संपादन ऑफिसला गेला, कुठल्याही प्रकारची माहिती न देता द्या तुमचं काय असेल ते लेखी द्या निघा बाहेर, हे काय उत्तर समाधानकारक नाही. म्हणजे शेतकरी म्हणजे उघड्यावर पाडायला धरले का, हा त्यांनी विचार केला पाहिजे नाही. आणि भूमी संपादन करत असताना आता त्यामध्ये बघा आमच्या काही लोकांचे विहिरी आहेत, काही लोकांची झाडं आहेत, ती कुठं गेली? झाडं आम्ही लहान पोराप्रमाणे वाढवलेत, डोक्यावरती पाणी घेऊन झाडं उपास जोपासना केली, झाडे जगवा लावा हा शासनाचा मोठा प्रकल्प, तो कुठं गेला, त्याचा काय विचार केला? ज्याचा तरी योग्य प्रमाणे मोबदला द्या ना. भूमी तर गेलीच गेली, पण आमचा बघा आमचं असं म्हणणं आहे, आम्हाला जर तुम्ही योग्य मोबदला दिला नाही म्हणजे आमचं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे कमीत कमी आम्हाला गुंठ्याला दहा लाख रुपये तरी आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे. जर तुम्ही येत असाल ना, आम्ही सगळे रस्त्यावर उतरू, आम्ही शक्यतो हा प्रकल्प न होणार बंद पाडू, यावेळी काही झालं तरी चालेल. आम्ही इतर ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्याला ते सांगितलं की बाबा आम्हाला भूमी संपादन ज्या ज्या शेतकऱ्यांचे गेले त्यांना आम्हाला योग्य ते उद्योग दहा लाख रुपये गुंठ्याने आम्हाला मोबदला त्याचा दिला पाहिजे. हा असं नसेल ना तर एक काम करा ना, आम्ही देतो ना चाळीस हजार रुपये त्यांनी इथलं प्रकल्प आपण दुसरीकडे कुठे बी करा त्याला आम्ही ते पैसे देतो. चा काय नऊ हजार रुपये गुंठा असेल, चाळीस हजार रुपये गुंठा असेल, आम्ही देतो, करा ना, आमचं तरी होऊ द्या. मग आज जनकल्याणासाठी आम्ही त्या करायला मोकळा आहे. पण मी म्हणणं बरोबर आहे, तुम्ही नव्वद हजार लोकांचं कल्याण करताय, पण नव्वद हजारचं लोकांना करताना आम्ही नऊ नऊ लोकांचा तरी विचार करा ना तुम्ही. फार भूमिहीनच शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, आत्महत्या अमुक तमुक हे किती प्रकार वाढतात ह्याचा तरी विचार करा. आम्हाला नको त्या वळणावर तुम्ही शक्यतो जायला लावू नका, याचा विचार करून आम्हाला कमीत कमी दहा हजार रुपये गुंठ्याने प्रमाणे रेट द्यावा. दहा लाख सॉरी दहा लाख रुपये गुंठा याप्रमाणे रेट. इतर प्रकल्प तुम्ही कोट्यवधी रुपये घालवताय, त्याची गरज नाही.
समृद्धी महामार्गाला दहा लाख.
समृद्धी मार्गाचा विचार करा, किती रो रुपये तुम्ही रेट दिला. आम्हाला कुणाचे नाव घ्यायचे नाहीत.
गोवा मुंबई महामार्गाला दिला.
गोवा मुंबई महामार्ग बघा, तो बी राष्ट्रीय मार्गच आहे ना, हा बी राष्ट्रीय मार्ग, बारा लाख रुपये गुंठा. आणि थोडा तरी विचार करा राव तुम्ही, कशाला शेतकऱ्यांच्या भावना दुखावताय तुम्ही. प्रकल्प होऊ द्या, आम्हाला प्रकल्पाला विरोध नाही, चांगलं करताय तुम्ही मान्य, पण ते चांगलं करता आमचं वाटोळं करू नका, एवढंच आमचं सांगणं आहे.
रस्ता त्यांना विस्थापित करू नका म्हणून.
ते भूसंपादनाच्या विरोधात सर्व शेतकरी माननीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांना आमचे जे काय अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही या खंडाळा भागामध्ये वेळे, वाण्याची वाडी आणि पारगाव खंडाळ्यातील सर्व शेतकरी आम्ही इथं जमलो आहे. जो आता नवीन सहापदरी बोगदा यस कॉर्नरमुळे अपघात झाले, सर्वसामान्यांचे जीव गेले, त्या जीव कुठेतरी थांबावे जाण्याचे म्हणून शासनाने एक नियोजित सहापदरी बोगदा जो राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार साठी जो नियोजित ठेवला आहे त्यासाठी जे संपादन केलं त्या संपादनामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला वेळेच्या शेतकऱ्याला अकरा हजार रुपये गुंठ्यानं हा दर ठरवला आहे आणि वाणीच्या वाडीच्या शेतकऱ्यांना बावीस हजार रुपये आणि खंडाळा औद्योगिक वसाहत तालुका असल्यामुळे त्या खंडाळ्यातील काही शेतकऱ्यांना, मोजक्या शेतकऱ्यांना तो दहा लाख रुपये गुंठ्याला मिळायला पाहिजे तर तिथे सहा लाख रुपये त्यांना दिलाय आणि वेळे वाण्याची वाडी पारगाव ह्या शेतकऱ्यांना फक्त नव्वद हजार चाळीस हजार अशी तुटपुंजगी रक्कम शासनानं देण्याचं नियोजित केलंय. आणि जो अंतिम निवाडा झाला त्या अंतिम निवाड्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला कुठलीही विश्वासात न घेता दर जाहीर केलाय. विशेषतः म्हणजे सर्व शेतकऱ्यांना आम्हाला ज्या अंतिम निवाड्याच्या म्हणजे तुम्हाला भूसंपादन नुकसान भरपाईचे जे परिपत्रक काढलं, अंतिम निवाडा पूर्ण न होताच हे परिपत्रक काढलं, कारण की जेणेकरून अंतिम निवाडा शेतकऱ्यांना आजपर्यंत आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला दाखवला नाही, कारण की त्याच्यामध्ये ज्या कमीत कमी तर रकमा हा शेतकऱ्यांना कळू नये, हेच असंच प्रकरण दबलं पाहिजे आणि ह्या अज्ञान शेतकऱ्यांच्यावर कमीत कमी दरानं शेती घेण्याची ही भूमिका शासनाकडून दिसते. शासन करतंय का प्रशासन? वेळेची अशी एक भूमिका आहे की दोन हजार अकरा साली ह्या वेळे वनश्री पुरस्कार असलेल्या गावामध्ये की त्या गावामध्ये M I D C zone टाकल्यामुळे औद्योगिक औद्योगिक वसाहतीमध्ये जे संपूर्ण साडेसातशे एकर जमीन घेतली गेली, ती साडेसातशे एकर जमिनीला दोन हजार तेराच्या कायद्यानुसार आपल्याला जास्तीत जास्त दर द्यावा लागेल. ह्या हिशोबानं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारच्या शेतकऱ्यांना कमीत कमी दर दिला तर औद्योगिक वसाहतीच्या शेतकऱ्यांना कमीत कमी दर देण्याची भूमिका दिसून येते, जेणेकरून शेतकऱ्यांना ही मारण्याची भूमिका आहे. मारण्याची म्हणजे काय की नुकसान भरपाई देण्यासंदर्भात कमीत कमी दिलं पाहिजे, कारण की शंभर टक्के बाधित होणार आहेत शेतकरी. आता पूर्वी जलसंधारणामध्ये ज्या जमिनी घेतल्या जातात धरणामध्ये पोटपाटाला, त्याच्या बदल्यामध्ये त्या शेतकऱ्यांना विस्थापित होण्यासाठी ज्या जमिनी दुसरीकडे दिल्या जातात. पण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार साठी ज्या संपादित केलेल्या जमीन तो कायमस्वरूपी भूसंपादित केलेल्या जमिनी तो कायम स्वरूपी त्या जमिनीतून बाधित होणार आहे. त्याला भविष्यात त्या पैशातून कुठेतरी जमीन किंवा त्या पैशातून त्याचा उदरनिर्वाह. आमच्या पोटाला जी भाकरी देणारी जमीन आहे ती तुम्ही घेत आहात, पण आमच्या पोटाला पुरेसा तो पैसा मिळण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त दर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जो ठरवला आहे कमीत कमी दहा लाख रुपये, ह्याच्यामध्ये तडजोड होणार आहे. आमच्या मान्य आम्ही जो मागण्या मान्य केल्यात त्याच्यामध्ये जे संयुक्त मोजणीमध्ये राहिलेले क्षेत्र निदर्शनास काही शेतकऱ्यांच्या फळझाडं किंवा विहिरी, बांधकामं, मोटर पाईपलाईनी, ताली ह्या गोष्टींचा काही गोष्टीमध्ये उल्लेख. असं एक प्रकरण आहे की फक्त बांधकामाचं पैसे जमीन गायब झालेल्या प्रकरण दिसत आहे की जाणीवपूर्वक असं काही गोष्टी भूसंपादनामध्ये चुकीच्या पद्धतीने केल्यात. हायवे लगतचे शेतकरी आम्ही शासनाला आमचं पवार कुटुंबीय जास्तीत जास्त विरोध करतो. आम्ही हायवे लगत आहे, हायवे लगतला आम्हाला चौदाशे रुपये प्रति चौरस मीटरनं दर मिळायला पाहिजे, पण आम्ही जास्त विरोध करतो म्हणून आम्हाला चौदाशे एकशे चाळीस प्रति चौरस मीटरनं पैसे देण्याची भूमिका, म्हणजे बदल्याची भावना तुम्ही करत असाल तर आम्ही वेळेस योग्य वेळेस योग्य उत्तर देऊ. माननीय खासदार साहेबांच्या आणि विविध लोकप्रतिनिधी प्रतिनिधींच्या समोर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या भूमिका मांडण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्या संयमाचं तुम्ही संयमाचा अंत पाहू नका. आमचा संयमाचा बांध ज्या वेळेला फुटेल त्यावेळेला आम्ही म्हणाल ती भूमिका घेण्यास आणि त्याच प्रशासनास आम्ही योग्य तो उत्तर देण्याच्या भूमिकेत सर्व आम्ही वाण्याची वाडी, खंडाळा, पारगाव या आणि वेळे या ग्रामस्थ आम्ही सर्वजण आता मिळून त्यासाठी आम्ही लढा देणार आहे. आणि आमच्या लढ्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ते संकल्प फाउंडेशनचे माननीय श्री चिन्मय कुलकर्णी की हायवे संदर्भात त्यांच्या मार्गदर्शकाने मार्गदर्शनाखाली आम्ही ह्यो जो लढा उभारतोय वाटेल त्या भूमिकेमधून आम्ही जाण्याच्या भूमिकेत आहे. तरी आपल्या मीडियामार्फत आम्ही एक सर्व शेतकऱ्यांच्याकडून कळकळीची विनंती करू की एक बाबड्या अज्ञान आणि कायद्याचं ज्ञान नसणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या भूमिका लक्षात घ्याव्यात, अन्यथा येणाऱ्या काळास प्रक येणाऱ्या काळास तुम्ही ना अडीअडचणी वाढवण्याच्या भूमिकेत होऊ नयेत यासाठी चांगला सोबतकर मार्ग काढून या विकासाच्या प्रकल्पाला आमच्या सहकार्याच्या भूमिकेच्या बदल्यात आम्हाला काय का नाही गळचेपीची भूमिका शासनानं करू नये असं आम्हाला तुमच्या मार्फत माध्यमामार्फत आम्ही सांगण्याची विनंती करतो.